सुरुवात जेव्हा झाली तेव्हा तेव्हा सुद्धा आई बाबा प्रत्येक माझ्या इव्हेंटला यायचेच आणि गॅदरिंग असल्यानंतर सगळ्यात जास्त गडबड, घाई गडबड किंवा सगळं तयारी करणं तर आईच सगळं करायची आणि अजूनही करते. <laughs> लास्ट मोमेंटपर्यंत बांगड्या आण आणि हे आणि ते चालूच होतं, तर अ, अजूनही ते आहेच, त्यामुळे अ, खूप छान वाटतं.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. स्टार प्रवाह गणेशोत्सवाला सुरुवात झाली आणि गिरिजा आपल्यासोबत, पण आज गिरिजा एकटी नाहीये, गिरिजाचे आई बाप्पा देखील आपल्यासोबत आहे. खूप स्वागत गिरिजा तुझंही आणि आई बाबा तुमचंही. खरं तर गिरिजा, नेहमी स्टार प्रवाहाचा परिवार असतो तुझ्याबरोबर, आज खरंच घरचा परिवार आहे तुझ्याबरोबर. काय सांगशील आणि कसं वाटतं?
ते अ, बऱ्याचदा येतच असतात इव्हेंट्सला, पण आज ते अ, कॅमेरासमोर आलेत. अ, मला खूप छान वाटतंय आणि ते ॲक्च्युली लाजत होते, अ, मला खूप छान वाटतंय.
नक्कीच काकू, खरं तर आपल्या लेकीचा सोहळा आणि आज तुम्ही आला आहात, काय सांगाल, कसं वाटतं आणि गिरिजा कशी दिसते आज?
सुंदर असते.
पण आज लेकीच्या सोहळ्याला आलात, किती छान वाटतंय.
नाही, आ- आम्ही प्रत्येक वेळेला येतच असतो इथे, कॅमेरासमोर आज फर्स्ट टाइम आलो.
बाबा, तुम्ही काय सांगाल, गिरिजाचं लुक कसं वाटतंय आणि आज गिरिजाच्या सोहळ्याला आम्ही तरी तुम्हाला पहिल्यांदा पाहिलंय, काय सांगाल?
सुंदर दिसते आणि घरचाच परिवार आहे.
गिरिजा, खरं तर इतकं कमाल, नेहमी आम्हाला तुझे वेगवेगळे लुक्स बघायला मिळतात, आज ह्या लुक बद्दल काय सांगशील?
अ, दर वेळे दरवेळेप्रमाणे स्टार प्रवाहाने आम्हाला यावर्षी कलर दिला आहे, पीच कलर. तर अ, मी विचार केला की साडी नेसून झाली आहे, नऊवारी नेसून झाली आहे, तर मग आता काय वेगळं करता येईल, पण त्याच्यामध्ये ट्रेडिशनल लुक दिसला पाहिजे. तर मी म्हटलं आपण आज घागरा ट्राय करून बघूया आणि मी केस बांधून टाकले, जेणेकरून एकदा बांधले की आपल्याला काही लक्ष द्यायची गरज नाही आहे इव्हेंट संपेपर्यंत आणि मग कुठेही वावरताना आपल्याला काही टेन्शन नाही. अं, म्हणून मी असं थोडा सुटसुटीत लुक ठेवायचा प्रयत्न केला.
खरंच नक्की. तर बघ ना, शाळेमध्ये लहानपणी जेव्हा आपण असतो तेव्हा आई बाबांना आपण घेऊन जातो कोणत्याही प्रोग्रामसाठी की आई बाबा मला हवेच. आज मोठी झाली आहेस, आज तुझं इतकं नाव झालंय आणि आई बाबा तुझ्याबरोबर आज आलेत, काय वाटतंय तुला?
मी अ, म्हणजे माझी सुरुवात जेव्हा झाली तेव्हा तेव्हा सुद्धा आई बाबा प्रत्येक माझ्या इव्हेंटला यायचेच आणि गॅदरिंग असल्यानंतर सगळ्यात जास्त गडबड, घाई गडबड किंवा सगळं तयारी करणं तर आईच सगळं करायची आणि अजूनही करते. <laughs> लास्ट मोमेंटपर्यंत बांगड्या आण आणि हे आणि ते चालूच होतं, तर अ, अजूनही ते आहेच, त्यामुळे अ, खूप छान वाटतं. म्हणजे ते नाही आहे की त्रास द्यायचा म्हणून नाही, पण अ, त्यांना सुद्धा आवडतं, त्यांना अ, आईला सुद्धा डान्सची आवड आहे, बाबांना सुद्धा आवड आहे, तर अ, ते कुठेतरी ते करू नाही शकले, पण अ, त्याच्यामुळे ते मला सपोर्ट करतात आणि त्याच्यामुळे ते अ, मलाही आवडतं त्यांना कार्यक्रमाला घेऊन यायला आणि आपल्याच सोहळा आहे, कुटुंबाचा सोहळा आहे, त्यामुळे आपल्या कुटुंबानी आलंच पाहिजे एकत्र.
कुटुंबाचा सोहळा आहे.
काकू, खरं तर लहानपणी तुम्ही गिरिजाला नटवत असाल, सजवत असाल कोणत्याही प्रोग्रामसाठी. आज गिरिजा इतकी मोठी झाली आहे तरी तुम्ही तिला काय सजेशन देतात किंवा सांगतात की आ- हे ह्याच्यावर हे चांगलं वाटेल किंवा हे घातलंस तर खूप छान वाटेल?
त्यापेक्षा तिचंच जास्ती चॉईस असतं <laughs> आमच्यापेक्षा, कारण तिचे सिलेक्शन वेगळं असतं, कॉम्बिनेशन वगैरे तिचंच असतं सगळं.
नक्कीच. खरं तर गिरिजा, गणपती बाप्पा आणि प्रत्येकाचं नातं वेगळं असतं, पण गिरिजा आणि गणपती बाप्पाचं नातं कसं आहे नेमकं?
अ, माझा बाप्पावर अर्थातच विश्वास आहे, अ, अंधश्रद्धा नाही आहे, विश्वास आहे. आणि अ, एक पॉझिटिव्हिटी लागते, म्हणजे आजूबाजूला बऱ्याच गोष्टी घडत असतात, तर आपण अ, अर्थात आपल्या जवळच्या व्यक्तीशी बोलत असतो, पण कधी कधी आपण कोणी आजूबाजूला नसताना आपण स्वतःशी बोलत असतो आणि मला वाटतं इनडायरेक्टली आपण बाप्पाशी पण बोलत असतो. आपल्याला जे वाटतं की एखादी गोष्ट अशी घडावी, अ, असं झालं पाहिजे, तर ते आपण युनिव्हर्समध्ये टाकत असतो आणि ते बाप्पा ऐकतो आणि ते पूर्ण करतो. तर ते अ, आपण कधी कधी डिरेक्टली बोलतो, कधी कधी बाप्पाकडे न जाता आपण बोलतो आणि बाप्पा ते पूर्ण करतो. तर किंवा जस्ट एक बोलतो आपण आणि नंतर आपल्याला काहीतरी हलकं वाटतं, तर ती एक पॉझिटिव्हिटी तो देतो. तर अ, बाप्पा म्हणजे एक पॉझिटिव्हिटी आहे माझ्यासाठी आणि कायम ते आपल्यासोबत असते आणि खूप गरजेची असते.
खरं तर बरेच जण इंटरव्ह्यूसाठी एक शेवटचा प्रश्न, बाप्पाकडे खूप असा खजिना आहे बाप्पाचा, त्याच्यातली एक गोष्ट जर तुला तुझ्या जवळ ठेवायची असेल तर ती कोणती असेल?
बापरे, खूपच अवघड आहे. अ, प्रत्येक गोष्टीचं एक महत्व आहे, त्याच्यामुळे एखादी एक एकच गोष्ट जर म्हटलं तर खूप अ, अवघड आहे. पण अ, काय चूज करू मी? मी अ, उंदीर मामा <laughs> उंदीर मामा चूज करीन मी. अ, पुढे जाण्यासाठी प्रवास करणं खूप गरजेचं असतं, तर अ, मी उंदीर मामा चूज करीन.
येस, गरजेचं असतं. म्हणजे गिरिजाचं घरी देखील उंदीर मामावर प्रेम आहे असं मला वाटतंय.
हो, आहे, आहे.
येस, नक्कीच.
येस.
खूप thank you so much आणि गणपती बाप्पा.
मोरया.